Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. नांदेड बिदर रेल्वे मार्गासाठी 5 वर्षापूर्वी 750 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने मंजूर केले. उर्वरित रक्कम ही केंद्र शासनाची आणि कर्नाटक राज्याची होती, परंतु आजपर्यंतही कुठलेही काम न झाल्याने आता नांदेडकर आणि बिदरकर यांना फार मोठा प्रश्न पडला आहे. खरं तर हा मार्ग एवढा जवळचा आहे की आजचा जो प्रचलित मार्ग आहे त्यापेक्षा या मार्गावर जर रेल्वे धावली तर केवळ 2 ते 3 तासामध्ये बिदर गाठता येतं. अशा परिस्थितीत या ठिकाणचे काम रखडल्यामुळे राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी राज्यसभेमध्ये हा विषय मांडला असून लवकरात लवकर या कामाकडे केंद्र शासनाने लक्ष द्यावे व नांदेडकर व बिदरकर यांना रेल्वे मार्गाचा मार्ग उपलब्ध करून दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे.
Mr. Ajit Madhavrao Gopchade demand to constitute a committee to complete the construction work of railway line from Nanded to Bidar.
आदरणीय सभापति महोदय, भारत सरकार ने सन 2018-19 के बजट में नांदेड बिदर रेल लाइन निर्माण की मंजूरी दी गई है. इसके बाद इस नई रेल लाइन निर्माण की दिशा में कोई ठोस आगे की कार्रवाई अभी तक नहीं हुई है. महाराष्ट्र और कर्नाटक के आर्थिक, सामाजिक, आध्यात्मिक एवं सांस्कृतिक विकास हेतु नांदेड़ बिदर रेल लाइन निर्माण के लिए भारत सरकार को मैं विनम्रता पूर्वक प्रार्थना करता हूं कि इस कार्य को तत्काल शुरू करने की कृपा करें. दोनों राज्यों के अखबार, जनता एवं किसान भाई बहन इस रेल लाइन निर्माण की कार्यवाही अति शीघ्रता से करने की मांग कर रहे हैं. नांदेड़ यह परम पूज्य श्री गुरु गोविंद सिंह जी महाराज की पुण्यभूमि है और बीदर में परम पूज्य श्री गुरु नानक देव जी महाराज का बहुत बड़ा गुरुद्वारा है. देश विदेश से हमारे लाखों सिख यात्रेकरू भाई, माता, बहनें नांदेड़ बीदर रोड
आता सम्यक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.